नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. तर बऱ्यापैकी उन्हाळ्याचा सीझन आता चालू झाला, तसेच लग्नाचाही सीझन चालू झाला. तर लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढला जाणारा मठ्ठा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. हा मठ्ठा बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटीभर दही घातलं, त्याच वाटीने एक वाटीभर मी पाणी घातलं त्याच्यामध्ये. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता एक भांड्यात इथे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता मी त्याच भांड्यामध्ये 1 इंचभर आल्याचे तुकडे घातले, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, एक पाव चमचा जिरेपूड घातली. तुमच्याकडे नसेल तर जिरे घातले तरी चालतील. इथे एक पाव चमचा मी साखर घातली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं, पण इथे आल्याचे तुकडे थोडे जाडसर राहिलेत, ते दाताखाली येतात आणि मग ते खाताना बरोबर नाही लागत. मग त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, थोडंसं ताक घालायचं आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलं, आता चांगलं बारीक झालं ते याच्यामध्ये घालूया. आता इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं याच्यामध्ये. आता मठ्ठा कसा दाटसर नाही, एकदम पातळ असतो, तर त्याप्रमाणे आपल्याला याचं पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. तर मी याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 वाट्या मी पाणी घातलं. अजून पण थोडा दाटसरच आहे, तर मी याच्यामध्ये पाणी घालून परत वाढवणार आहे. तर आता इथे कोथिंबीर घातली मी वरून थोडी आणि फ्रीजमध्ये एक तासभर मी थंड करून घेतलं. आता इथे बघा आपला मठ्ठा तयार झाला आहे. याच्यामध्ये मी परत 2 वाट्या पाणी वाढवलं. आता माझ्याकडे इथे मातीचं एक भांडं आहे, त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे मस्त असा थंडगार मठ्ठा. मस्त असा आपला मठ्ठा इथे तयार झाला थंडगार. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता इथे मी थोडं वरून असे जिऱ्याची पूड घातली याच्यावर, वरून थोडी कोथिंबीर.
इथे आपला थंडगार मठ्ठा असा तयार झाला. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.